इसरार.
अरे सब बाट के लो भैया, वाटून घ्या काय.
हो, ओके. ये तेरा मुंह थोडा सरकणार सिद्धू.
पालकमंत्री साहेब, काय आज राज्यपालांची भेट घेतली, नेमकं काय मागण्या केल्यात काही?
कुछ नहीं कर सकता मैं उनको, इधर सरकाओ नहीं तो फिर सबकी जाएंगी. इमरान भी पीछे सरको ना, सरको, सरको पीछे पीछे कौन भी है तो.
नाही, मराठवाड्यामधले अनेक प्रश्न होते आणि त्यामधले sambhajinagar औरंगाबादचे प्रश्न आम्ही सर्वांनी, सर्व आमदार, खासदार, विरोधी पक्षनेते सर्वांनी मिळून आपला हा जिल्हा आणि विशेषतः मराठवाड्याची राजधानी असलेल्या जिल्ह्यामध्ये व्यापारपेठ वाढावं, अनेक जे काही 10,000 हेक्टर जमीन आपल्याकडे आहे, नवीन कंपन्या जशा maharashtra सरकारचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आज जी बाहेरच्या कंपन्याशी ॲग्रीमेंट केला त्याची जाणीव करून दिली.
अरे अरे, मुंह नाक आ रही रे तेरी.
विशेषतः मराठवाड्या हा मागासलेला भाग आहे, याला विकसित करण्यासाठी पाण्याचं नियोजन ते जोपर्यंत आपण समुद्रामध्ये वाहून जाणारा पाणी आणणार नाही तोपर्यंत मराठवाड्याचा जो काही अनुशेष आहे सिंचनाचा तो होणार नाही. त्याचबरोबरमध्ये अजिंठा एलोरासारख्या जागतिक लेण्या आहे आपल्याकडं, त्याच्या माध्यमातून काही प्रश्न आणि विशेषतः MWRR जो काही maharashtraचा एकमेव असा पाणी वाटप ची जी आणि विशेषतः त्याला मंजुरी देण्याचं काम राज्यपाल महोदय करतात.
ये नमो तेरी नाक आ रही रे.
तर अनेक आमच्या सिल्लोडपासून तर गंगापूरपासून, वैजापूरपासून, पैठणपासून सर्व तालुक्यामध्ये जी जी परिस्थिती आहे त्याला राज्यपाल महोदयाच्या मला तर पहिले राज्यपाल महोदयाचा आपल्या सर्वांच्या वतीने आणि मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्यांचे मनापूर्वक आभार मानतोय का पहिल्यांदा कोणत्या तरी राज्यपाल महोदयांनी सर्व लोकप्रतिनिधीला बोलवून त्यांचे ऐकून घेतले. आता उद्योगपतीला बोलवलेलं आहे, वेगवेगळ्या संघटनेला बोलवलं आहे आणि राज्यपाल महोदयांच्या मनामध्ये आपल्या मराठवाड्याच्या बाबतीत असेल, विदर्भ असेल, उत्तर maharashtra असेल, या ज्या अविकसित राहिलेले काही भाग आहे, काही त्याला विशेष निधी मराठवाडा जो आपला पहिला तुम्हाला माहीत असेल का मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये विशेष राज्यपाल महोदयांनी जो मराठवाडा विकासच्या माध्यमातून एक बोर्ड बनवला होता त्यालाही चालना देण्याचा विनंती करण्यात आली आणि मला वाटतं की बऱ्याचपैकी राज्यपाल महोदयांनी सर्वांचं ऐकून घेतलं. आता याच्यानंतरची आम्हाला त्यांनी जे सांगितलं की तुमची मी मीटिंग या जिल्ह्याच्या बाबतीत राजभवनमध्ये लावणार आणि राजभवनमध्ये याच्याबद्दल अंतिम निर्णय घेताना ते वेळ देतील. जे काही प्रपोजल आपले राज्यपाल महोदयाच्या लेवलचे आहे, राज्यपाल महोदयाच्या मुळं त्याला गती मिळणार आहे.
राम, इसकी नाक बता रहा है.
मला असं वाटतंय की मी राज्यपाल महोदयाचे परत एकदा या sambhajinagar जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मनापासून त्यांचे आभार मानतो.
पालकमंत्री साहेब, मंत्रिमंडळाची बैठक होणार असं आपण जाहीर केलं, पण तशी काही तयारीच दिसत नाही.
नाही, तयारी अशी आहे का आता हे जे मंत्रिमंडळाच्या गेल्या मंत्रिमंडळामध्ये जे जे निर्णय घेतले होते त्या निर्णयाचाही आम्ही आढावा घेतला आणि मला वाटतं की परवा सन्माननीय मुख्यमंत्री महोदय आणि चीफ सेक्रेटरी साहेबासोबत चीफ सेक्रेटरी महोदयांच्यासोबत याची चर्चा होईल आणि अंतिम घेणार का नाही घेणार, शेवटी माझं काम आहे, माझी विनंती आहे की मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून इथं आपल्या राज्याची जी काही कॅबिनेट व्हावी त्यामध्ये अनेक प्रश्न मार्गी लागतात. मी विनंती केली, परंतु अद्यापपर्यंत मुख्यमंत्री महोदयाकडून किंवा उपमुख्यमंत्री आणि प्लॅनिंग सेक्रेटरी यांची मीटिंग परवा होईल किंवा उद्या होईल आणि निश्चित त्याच्याबद्दल अंतिम निर्णय घेण्यात येईल.
45,000 कोटी जे बाकी आपण घोषणा केली होती त्याच्यात एक रुपया मिळाला नाही. राज्य शासनावर ही नामुष्की आहे का की मंत्रिमंडळ बैठक यावर्षी टाळली जाईल?
नाही, मंत्रिमंडळ बैठक टाळली जाण्याचा प्रश्नच नाही आहे. सध्या राज्यामधली एकंदरीत परिस्थिती बघितली तर अतिवृष्टी झालेली आहे. मुख्यमंत्री असेल, मंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, सर्व बांधापर्यंत जाऊ लागले. बांधापर्यंत जाऊन शेतकरी बांधवांच्या भावना ऐकून घेऊ लागले आणि मला असं वाटतंय की तुम्ही जे बोलू लागले याच्यापेक्षा किती पैसे मिळाले त्याचा मी लेखी स्वरूपात तुम्हाला ज्या ज्या योजनेला गेल्या वेळेस मंजुरी दिली त्या मंजुरीचा एकदा कॅबिनेटमध्ये मंजुरी झाली की तो प्रस्ताव जिवंत राहतो. तो काही असा स्पेसिफिक इतक्या महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये नाही खर्च केला तर लॅप्स होईल असं नाही. जी जी मंजुरी maharashtra सरकारने कॅबिनेटमध्ये दिलेली आहे ती पुढच्या भविष्यामध्येही, आता लाडली बहीणसारखी एक मोठी योजना आली, एक आपण पाहिला का युवा प्रशिक्षण म्हणून जे काही तरुण शिकलेले आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट असेल किंवा डिग्री होल्डर असेल किंवा 12वी पास असेल, अशा हेही 10,000 कोटी, हे 46,000 कोटी, थोडाफार पैशाचा इकडं तिकडं नवीन योजना आल्यानंतर थोडे मला वाटतं का लेट होईल, परंतु मराठवाड्याला जे काही दिलेलं आहे त्या विकासापासून मराठवाडा वंचित राहणार नाही.
लाडकी बहिणीमुळे मराठवाडा विकास वंचित राहील का?
नाही, लाडल्या बहिणी नाही, मराठवाड्यामध्ये बी लाडल्या बहिणी आहे आणि मोठ्या प्रमाणावर, आणि लाडल्या बहिणी मराठवाड्यामध्ये बी आहे आणि सर्व sambhajinagar जिल्ह्यापासून तर तमाम आपल्या 8ही जिल्ह्यामधल्या ज्या लाडल्या बहिणी आहेत त्यांनाही मला वाटतं की 3-3 हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर आले आणि बहिणी खुश आहे.
नाही, नाही, लाडकी बहिणीमुळे पैसा मिळाला नाही असा आरोप होत आहे.
काही सावत्र भाऊ जरूर नाराज होऊ शकतात.